मित्रांनो, मागे जर पाहिलं तर तुम्ही डोंगर आहे, ही माझी बाग आहे. खाली पाहिलं तर काळी जमीन आहे, वरती पाहिलं तर तेलगटला पोषक असं वातावरण आहे. अशा परिस्थितीत देखील मी चांगल्या प्रकारे लाल सोनं पिकवण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं शक्य झालं प्रशिक्षणामुळे. अशक्य शक्य झालं. काळ्या मातीत सुद्धा मी लाल सोनं पिकवलं. नमस्कार, माझं नाव केतन दौलत काकुळते, राहणार किकवारी खुर्द, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. माझं शिक्षण हे ॲग्रिकल्चर डिप्लोमा झालं. वडील हे पारंपरिक शेती करत होते. ज्या क्षेत्रात आपण उभो आहे त्या क्षेत्रात वडिलांनी एकरी 100 टन ऊस काढले. वडील दिवसेंदिवस शेतीसाठी अहोरात्र प्रयत्न करत होते, पण भाजीपाला पारंपरिक पीक घेतल्यामुळे पाहिजे तसा मुनाफा मिळत नव्हता. वडिलांचे कष्ट हे कायम माझ्या डोळ्यासमोर होते. लॉकडाऊनमध्ये आम्ही साधारण 2 एकर टमाटे लावले. टमाटे लावत असताना खूप उत्साहाने लावले, पण लॉकडाऊन लागल्यामुळे टमाट्याचा कवडीमोल भाव असा मिळाला, लेबरही मिळत नव्हते. त्यावेळेस आम्ही निर्णय घेतला की आपण डाळिंब शेतीकडे वळूया पुन्हा एकदा. वडिलांनी तसं 2007-8 मध्येही भरपूर डाळिंब शेतीसाठी प्रयत्न केले होते, पण काळी जमीन असल्यामुळे आणि आमच्या इकडं कायम पावसाळ्यात दलदल असल्यामुळे प्लेग रोगाला सामोरे जावं लागले. 2 दिवसात खूप डाळिंबाचे नुकसान झाले. पण वडिलांनी सांगितलं की असं असं आहे, आपल्याकडे डाळिंब येऊ शकत नाही. थोडी निगेटिव्ह थिंकिंग तयार झाली. लोकांनी सांगितलं की आपल्याकडे डाळिंब येतच नाही, लागवण करणं हे शक्यच नाही. आम्ही खूप थकलो, त्याच्यासाठी खूप प्रयत्न केले, पण आता काही शक्य होणार नाही डाळिंब लावणं. तू डाळिंबाकडे न वळता जे चालू आहे त्याच्यातच समाधान राहा असं. पण मी ती जिद्द ठेवली की डाळिंब आपण लावूनच. आणि शेवट आम्ही 2019 साली डाळिंब लावण्याचा निर्णय घेतला. 19 मध्ये डाळिंब लावलं. सुरुवातीला आम्ही सोयाबीन पीक त्याच्यामध्ये घेतलं. सोयाबीन काढल्यानंतर कांदे लावले. कांदेही चांगल्या प्रतीचे आले. मग नंतर पहिला भार मागच्या वर्षी पकडला, पण पहिला भार पकडला पाहिजे तसं क्वालिटी आणि हे मिळालं नाही मला आवरेज डाळिंबाचं. मग ते घेतानाच मध्यंतरी BTGore सरांची मोबाईलवरती मी सगळे व्हिडिओज पाहिले, बरीचशी चर्चा केली. माझे औषध दुकानदार असतील वायजे अण्णा मोरे सटाण्याचे, त्यांनी मला सरांबद्दल माहिती दिली की हा यूट्यूब चॅनल बघ, हे पुस्तकं घे, याचा अभ्यास कर आणि सरांच्या शेड्यूलवरती चालण्याचा प्रयत्न कर. तेव्हा मी सरांचं पूर्णपणे शेड्यूल घेतलं. या वर्षी फेब्रुवारीमध्ये साधारण 1 फेब्रुवारीला मी पाणी दिलं पहिलं या बागेला, आणि सरांच्या पूर्ण शेड्यूलवरती पहिल्या पाणीपासून तर आज शेवटच्या पाण्यापर्यंत पूर्ण सरांचं अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, फवारणी असतील, त्याचं खत भरणी असेल, बेसल डोस असेल, त्याचे बागेतील तण नियंत्रण असेल, सगळे उर्वरित कामं कसे करायचे, छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टी सरांनी आम्हाला त्या याच्याद्वारे जे आम्ही हे शेड्यूल घेतलं होतं सरांचं, त्याच्याद्वारे त्यांचे ॲग्री अकॅडमी म्हणून ॲप आहे, अतिशय सुंदर असे ॲप बनवलेले आहे सरांनी, सुलभ असे ॲप आहे. एक अशिक्षित जरी शेतकरी असेल वयस्कर तरी तो ते ॲप हँडल करू शकतो. आणि सरांनी विशेषतः म्हणून मराठीत सगळे औषधांचे नाव दिलेले आहेत, म्हणजे प्रत्येकाला समजेल असं मराठी इंग्लिशतून त्या औषधाचं नाव असेल, त्याची कंपनी असेल, म्हणजे शेतकऱ्याला कुठेही अडचण यायला नको असं आहे. पहिलं पाणी 1 फेब्रुवारीला आम्ही दिलं. दिल्यानंतर रिस्टार्टर, डॉक्टर ग्रोथ वगैरे सरांनी पहिल्या पाण्याबरोबर द्यायला लावलं. आणि मग अवेना न्यूट्रीमिक्स सुद्धा कंटिन्यू चालू होतं. अवेना न्यूट्रीमिक्स पत्तीला पूर्णपणे काळोखी, उन्हाळ्यात सुद्धा पूर्णपणे ब्लॅक कलरचं झाड हे दिसत होतं. ब्लॅक कलरचं झाड असल्यामुळे आणि आपलं अवेना न्यूट्रीमिक्समुळे झाडात पूर्णपणे ग्रोथ होती, झाड हे अशक्तही झालं नाही उन्हाळ्यात. मित्रांनो, मी सरांचं ट्रेनिंग घेतलं. ट्रेनिंगमध्ये सरांनी कोणत्या दिवशी कोणतं औषध मारायचं हे सांगितलं आणि जर ते रोग येत नसतील पण तरी त्या रोगांची माहिती दिली आणि ते रोगांचे फोटोसुद्धा त्या ॲपमध्ये दिले, त्याच्यामुळे समजण्यासाठी अत्यंत सोपं झालं. त्याच्यामुळे मला निर्णय घेण्याला ॲपमुळे आणि सरांच्या मार्गदर्शनामुळे शेड्यूलमध्ये अत्यंत सोपं झालं. मी रात्रीतून निर्णय घेऊ शकलो. साधारण होतं काय शेतकऱ्यांचं की शेतकरी हा चार शेतकऱ्यांना, अनुभवी शेतकऱ्यांना विचारतो की हे मारू का ते मारू, त्या कन्फ्युजनमध्ये खूप फसत असतो. आणि त्या कन्फ्युजनमध्ये फसत असताना 10 शेतकऱ्यांना विचारतो, 10 शेतकऱ्यांपैकी एखादा शेतकरी काहीतरी वेगळंच सांगतो आणि तो शेतकरी वैतागलेला असतो आणि ते दुकानदाराकडे जाऊन ते घेऊन येतो आणि मारतो कसं तरी, आणि त्याचे रिझल्ट मिळाले नाही आणि डाळिंब शेतीमध्ये काहीच मिळत नाही, बाग उपटून टाका, आपल्याकडे डाळिंब येत नाही, अशी शेतकऱ्याची मानसिकता तयार होते. तसं हे मला झालं नाही. मी रात्रीतून निर्णय घेतला की उद्या हा रोग आज दिसतोय, उद्या त्या दुकानदाराकडे गेलो, नावानुसार ते औषध मागितलं, कंपनीचं नुसार ते औषध मागितलं आणि ते दुकानदाराने मला दिलं योग्य. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी प्रमाणसुद्धा दिलेलं आहे की कोणत्या प्रमाणात ते औषध वापरावे, असं जो योग्य नियोजन केलं. आणि शेती आहे आता ही बांधावर बसून शेती राहिली नाही, मुख्यतः डाळिंब शेती सुद्धा राहिली नाही. डाळिंब शेती अत्यंत सोपी शेती झालेली, पण अलीकडे असलेल्या अनेक अडचणी, वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या वेगवेगळे अनुभव, त्याच्यामुळे ती डाळिंब शेती थोडीशी विस्कळीत आणि अवघड झालेली सारखी वाटते. पण योग्य जर नियोजन केलं आणि ॲग्री अकॅडमीचे योग्य जर मार्गदर्शन घेतलं, सरांचं जर मार्गदर्शन राहिलं, Farm DSSच्या जर सानिध्यात जर कायम राहिलं आणि आपण जर योग्य बाग काढायचं जर ठरवलं, जिद्द ठेवली, चिकाटी ठेवली, तर काळ्या जमिनीत सुद्धा योग्य प्रकारे आणि चांगल्या प्रकारे बाग हा येऊ शकतो. धन्यवाद.